शक्तिपीठाला अखेर हिरवा कंदील दिलेला आहे. एम एस आर डी सीनं पर्यावरण मंजुरीसाठी प्रस्ताव पाठवलाय. सांगली कोल्हापूरमधील शेतकऱ्यांच्या विरोधानंतर गुंडाळण्यात आलेल्या Nagpur-Goa शक्तिपीठ महामार्गासाठी पुन्हा हालचाल सुरू झालेली आहे. प्रकल्प मार्गी लावण्यासाठी एम एस आर डी सीनं पर्यावरण विभागाच्या परवानगीचा प्रस्ताव केंद्र आणि राज्य सरकारकडे पाठवला आहे.
मित्रों, महासमृद्धि महामार्ग, समृद्धि मार्ग, शक्तिपीठ हाईवे, पुणे मेट्रो, पुणे का दूसरा हवाई अड्डा, गढ़चिरौली की स्टील फैक्ट्री, नवी मुंबई का हवाई अड्डा, मुंबई मेट्रो का विकास, दिल्ली मुंबई आर्थिक कॉरिडोर और संभाजी नगर में Auric City, Jalna dry port, dry port, Sangli प्रस्तावित ड्राई पोर्ट, ये सारे काम आप हिसाब करते रहना. जो सवाल खड़े करते हैं, इस पांच साल में जमीन पर उतारने का काम भारतीय जनता पार्टी की सरकार करेगी, इसमें कोई शंका की जरूरत नहीं है.
तर हा शक्तिपीठ मार्ग कसा असेल आपण जाणून घेऊयात. नागपूर ते गोवा हा असा शक्तिपीठाचा महामार्ग आहे आणि सातशे साठ किलोमीटरचा हा मार्ग असेल. सहा पदरी काम केलं जाईल, त्यामुळे या दरम्यानचा प्रवास हा अठरा तासावरून आठ तासांवरती पोहोचेल. बारा जिल्ह्यामधून हा महामार्ग जाणार आहे. तीन शक्तिपीठं या महामार्गाच्या माध्यमातून जोडली जाणार आहेत. माहूरची रेणुका, तुळजापूरची तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची अंबाबाई ही शक्तिपीठं जोडली जाणार आहेत. अंबाजोगाई, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ, नांदेड गुरुद्वारा हे सुद्धा जोडले जातील या महामार्गाच्या माध्यमातून. याबरोबरच पंढरपूर विठ्ठल मंदिर, अक्कलकोट, गाणगापूर, नृसिंहवाडी, औदुंबर, कुणकेश्वर आणि पात्रादेवी हे सुद्धा जोडले जाणार आहेत. महाराष्ट्राची उत्तर दक्षिण टोकं पूर्व बाजूने जोडण्याचा हा महामार्ग आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातून हा महामार्ग जातोय. शहाऐंशी हजार कोटी खर्च अपेक्षित आहे. या प्रकल्पासाठी पाच वर्षांची डेडलाईन असेल. तर कोणकोणत्या जिल्ह्यामधून हा शक्तिपीठाचा महामार्ग जातोय आपण पाहूयात. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, परभणी, धाराशिव, सोलापूर आणि सांगली. याबरोबरच कोल्हापूरला हा जोडणारा महामार्ग आहे. तर विदर्भापासून कोकणापर्यंत हा महामार्ग जाणार आहे.